नमस्कार श्रोते हो, आज वटसावित्री पौर्णिमा. वडाचे शास्त्रीय नाव पायकस बेंगॉलिसन्स. हे झाड प्रथम बंगालात सापडले. बंगाली व्यापाऱ्याला बनिया म्हणतात, म्हणून या वृक्षाला बनियान ट्री असं नाव इंग्रजांनी दिल्याचं आढळतं. वड हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. वडाचा कधीही क्षय होत नाही आणि तो कायम वाढत राहतो आणि त्या वडाच्या पारंब्यासारख्या विस्तारत राहतात आणि पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतात. म्हणून त्याचं वय हजारो वर्ष असतं आणि त्यामुळे त्याला अक्षयवट असं म्हटलं जातं. पौराणिक कथानुसार वड हे शिवशंकराच्या वस्तीचं स्थान आहे आणि मानाचं स्वरूप आहे. वडाच्या पारंब्या या शिवाच्या जटा मानल्या जातात. भारतीय संस्कृतीत वडाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. सत्यवान सावित्रीची कथा तर वडाच्या झाडाशी निगडीत आहे हे आपणाला ठाऊक आहे आणि म्हणून आज वटसावित्री पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर सर्व हिंदू स्त्रिया आजही श्रद्धेने पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करत असतात. वडाचे झाड हा स्त्रियांच्या बाबतीत एक आशीर्वादच आहे. वटसावित्री पौर्णिमेला वडाच्या झाडाखाली थांबल्यास आरोग्य सुधारते आणि आज्ञाचक्राच्या ग्रंथींना उत्तेजना देण्यासाठी वडाला सूत गुंडाळण्याच्या निमित्ताने प्रदक्षिणा घातल्याने शरीरातील अग्नितत्वे व मन संतुलित राहते असं म्हटलं जातं. वटवृक्ष हा पवित्र वृक्ष आहे. मानवी संसाराप्रमाणे वटवृक्षाचा संसारही वाढत असतो. पारंब्या पुन्हा मूळ धरतात आणि आपलं अस्तित्व कायम ठेवत असतात आणि म्हणून तो अक्षयवट मानला जातो आणि सौभाग्याचे प्रतीकही मानलं जातं. ऋग्वेदात व अथर्ववेदात वडाचा उल्लेख आहे. वड हा यज्ञीय वृक्ष आहे. यज्ञपात्रे वडाच्या लाकडापासून तयार करतात. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी प्रलयकालीन जलात भगवान विष्णू वडपत्रावर बालरूपात शयन करीत होते अशा प्रकारची एक कथा आहे आणि भगवान शंकराचे तर निवासस्थान आहेच असं मानलं जातं. वैज्ञानिक दृष्टिकोनातून सर्वात जास्त प्रमाणात ऑक्सिजन देणारा वृक्ष म्हणजे वटवृक्ष. याचे आयुर्वेदिक अनेक फायदे स्त्रियांच्या अनेक आजारांवर उपयुक्त आहे. त्याच्या प्रत्येक अवयवातून औषधी तयार होते. त्याच्या वडाचा चीक काही आजारांवर गुणकारी आहे. पारंब्या केशवर्धक तेलात वापरल्या जातात. गर्भावस्थातील बाळाला वडाच्या अंकुरामुळे फायदा होत असतो. वडाच्या सालीचा काढा मधुमेहावर गुणकारी ठरतो. असं अनेक प्रकारचे त्याचे उपयोग सांगितलेले आहे. आंध्र प्रदेशात अनंतपूर जिल्ह्यामध्ये 5 एकर जमिनीत सर्वात मोठे वडाचे झाड पसरलेले आहेत.
जैन तीर्थंकर ऋषभदेव यांनी वटवृक्षाखाली तपश्चर्या केल्याचे सांगितले जाते. प्रयागमधील या ठिकाणी ऋषभ तपस्थळी म्हणून एक भाग ओळखला जातो. बौद्ध धर्मियांमध्ये सुद्धा या वृक्षाला पवित्र मानतात. 7 बोधिवृक्षांपैकी हा एक वृक्ष आहे. वटवृक्ष हा प्राणवायूचे एक उगमस्थान आहे. हे जगाला फार उशिरा कळले, पण आमच्या ऋषीमुनींना ते फार लवकर कळलेलं होतं. प्रत्येक सणाला निसर्गनिर्मित पशुपक्षी, वृक्ष व निसर्ग म्हणजे सृष्टी याची मैत्री करायला यांनी आम्हाला शिकवलेलं आहे. जगद्गुरू तुकोबांनी तर वृक्षवल्लींना सगळे सोयरेच मानलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्याशी घरोबाच केलेला आहे. ऋषी मार्कंडेयाला वटवृक्षाच्या पानावर भगवान श्रीकृष्णाने दर्शन दिले होते. या वृक्षावर देवांचा निवास असतो. वेदांमध्ये याचा न्यग्रोध नावाने उल्लेख केलेला आहे. रामायण, महाभारत, चरकसंहिता, बृहत्संहिता, रघुवंश, कौटिल्य अर्थशास्त्र या सर्वांमध्ये वडाचा निर्देश आहे. सीतादेवीने प्रयागच्या प्रसिद्ध वटवृक्षाखाली वडाची प्रार्थना केली असा रामायणात उल्लेख आहे. नर्मदेतील एक बेट आहे कबीरवड, त्या ठिकाणी एक कबीरवड आहे. त्याचा परीघ 600 मीटर आहे आणि 7000 त्याहून जास्त सैनिकांचा तळ त्या ठिकाणी पूर्वी असे. अजून एक वृक्ष आहे, त्याला आपण कृष्णवट म्हणतो. याची पाने किंचित वाकलेली द्रोणासारखे दिसतात. गोपाल कृष्णासाठी गोपी लोणी घेऊन यायच्या व ते खाण्यासाठी या वडाच्या पानांचा त्यांनी द्रोणासारखा उपयोग केला, म्हणून या झाडाला कृष्णवट असं म्हटलेलं आहे. त्यामुळे समरसतेचा भाव मनामनात रुजला जातो. आता या वटवृक्षाचा आणि 7 जन्माचा काय संबंध आहे ते बघूया. विज्ञान सांगते की दर 12 वर्षांनी जुन्या पेशी नष्ट होतात व 12 पेशी नवीन पेशी तयार होत असतात. पूर्वीच्या काळी 16 वर्षाच्या वय असलेल्या मुलीचं लग्न व्हायचं आणि ती वडदेवाला प्रार्थना करायची की माझ्या नवऱ्याला 100 वर्षाचं आयुष्य दे म्हणून. तर 12 वर्षांनी या पेशी नवीन जन्म घेणार, म्हणजे 7 आणि 7 जन्म म्हणजे 12 साती 84, 84 आणि तिचं वय 16 म्हणजे शतायुषी व्हावं आपला नवरा, हे गणित यामागे होतं. आणि त्यामुळे त्या 100 वर्षाचं आयुष्य देवाला मागत असायच्या. शतायुषाच्या प्रार्थनेसह निसर्गाच्या कृतज्ञतेचा हा सोहळा आहे. आणि म्हणून आजच्या या शुभपर्वावर माझ्या सर्व भगिनींना वटसावित्री पौर्णिमेच्या मी शुभेच्छा देते. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.